हे आहे G T P L S P N digital network आणि आपण पाहत आहात चॅनल एस. अद्भुत कोल्हापूर. अद्भुत कोल्हापूरच्या नव्या भागात आपलं स्वागत. आज आपण पाहणार आहोत निसर्गाचा एक अद्भुत चमत्कार. हा चमत्कार तुम्हाला दाखवण्यासाठी चॅनल एसची टीम कोल्हापूर, बुधवारपेठ, आपटी, म्हाळुंगे मार्गे शाहूकालीन चहाच्या मळ्यांच्या खुणा पाहत एक छोटंसं जंगल पार करत एका विस्तीर्ण जागेत पोहोचली आहे. होय, हे दृश्य बघितल्यावर तुम्ही हे ठिकाण ओळखलं असणारच. होय, हे आहे मसाई पठार. कोल्हापूरपासून साधारण तीस किलोमीटर आणि पन्हाळ्यापासून अवघ्या सात किलोमीटर अंतरावरचं हे पठार तब्बल नऊशे एकरांमध्ये पसरलंय. वरवर हे एकच पठार दिसत असलं तरी ते दहा पठारांनी मिळून बनलंय. पाचगणीच्या प्रसिद्ध टेबल लँडपेक्षा सुद्धा हे पठार मोठं आहे. पठारावर मसाई देवीचं मंदिर आहे. पन्हाळा तालुक्याच्या पश्चिम भागातील गावांमधील भक्तांची या मसाई देवीवर मोठी श्रद्धा आहे. या देवीच्या नावावरूनच हे पठार मसाई पठार म्हणून ओळखलं जात आहे. पावसाळ्यानंतर गर्द हिरवाई बरोबरच रंगीबेरंगी रानफुलांनी हे पठार फुलून जातं. विस्तीर्ण पठारावर फुलणाऱ्या रानफुलांचा हा चमत्कार पाहण्यासाठी पर्यटक कास पठाराला भेट देतात. कासप्रमाणेच मसाई पठार सुद्धा पर्यटकांचं खास आकर्षण बनत चाललंय. मसाई पठारावरील बेसाल्ट खडकाची पाऊस, वारा यामुळे झीज होते आणि त्यावर हलक्या प्रमाणात मातीचा थर साचला जातो. या मातीवरच या मनमोहक अशी फुलांची दुलई तयार होते. ड्रॉसेरा, सोनकी, तेरडा, निलिमा, नीलवंती, मंजिरी, सीतेची आसव, केना, पेनवा यासारखी विविध रंगाची, आकाराची छोटी मोठी पठारभर पसरलेली रानफुलं पाहणं म्हणजे एक अवर्णनीय आनंद देणारी गोष्ट असते. भुई आमरीच्या सहा ते सात प्रजाती इथं आढळतात. तसंच रान आलं, रान कोथिंबीर, रान हळद, तेरडा यासारख्या औषधी तसंच ऑर्किड आणि युट्रिक्युलेरिया आणि ड्रॉसेरा इंडिका यासारख्या मांसाहारी वनस्पतीसुद्धा इथं आढळतात. पावसाळ्यानंतर तीन महिने इथं रानफुलांचा हंगाम चालतो.
पठारावर असणारे तलाव आणि पाणथळ परिसरातही रंगीबेरंगी फुलांचा नक्षीदार असा गालिचा पाहायला मिळतो. या बहरलेल्या फुलांचा नजारा पाहतच बसावं असं वाटतं. तसं हे पठार पर्यटकांपासून दुर्लक्षित असलं तरी निसर्ग संस्थेमध्ये त्याचं स्थान महत्त्वाचं आहे. फक्त निसर्ग अभ्यासक किंवा निसर्गप्रेमीच नव्हे तर पौराणिक ऐतिहासिक संदर्भ शोधणाऱ्यांसाठी, भूगर्भशास्त्रासह खगोल अभ्यासकांसाठी मसाई पठार खूप महत्त्वाचं आहे. धुक्याच्या दुलईत हरवलेलं पठार आणि फुलांच्या मुक्त उधळणीमुळं निसर्गप्रेमींसाठी मसाई पठार कास इतकंच खास बनत चाललंय. रान फुलांच्या बहरण्याचा हा निसर्गातला अद्भुत चमत्कार तुम्ही स्वतः इथं येऊन डोळ्यांमध्ये साठवायलाच हवा. मसाई देवी ही एक स्थानिक लोकदेवता आहे. मसाई पठारावर या देवीचं मंदिर आहे. मंदिरात मसाई देवीची साधारण दोन ते अडीच फूट उंच चतुर्भुज मूर्ती आहे. नवरात्रोत्सवात इथं परिसरातील गावांमधून भाविक येत असतात. निसर्गाचा अद्भुत चमत्कार अनुभवून मसाई देवीचं दर्शन घेतल्यानंतर आपल्याला खुणावतात इथली लेणी. ही लेणी पांडवकालीन की बौद्धकालीन याबद्दल मतमतांतरं आहेत. मसाई देवी मंदिरापासून चालत आपण एका छोट्या पाण्याच्या टाक्यापर्यंत पोहोचतो. पाण्याच्या टाक्यापासून समोरच्या रस्त्यानं पुढं गेल्यावर आपल्याला खालच्या बाजूला लेणी दिसतात. या लेण्यांचं कोरीव काम जांभा खडकातील आहे. या लेण्यांच्या आतील बाजूला एक सभागृह आहे. या लेण्यांमध्ये तब्बल अठरा लहान लहान खोल्या आहेत. या ध्यानधारणेसाठीच्या असाव्यात असं म्हटलं जातं. या लेण्यांमध्ये गुहा असून त्यामध्ये एक स्तूप आहे. स्तूपासमोर एक पीठ असून त्यावर शिवलिंग आणि नंदी आहे. या गुहांच्या परिसरात बारमाही वाहणारा थंड पाण्याचा झरा आहे. या लेण्यांचा नेमका कालखंड कोणता, पांडवकालीन की बौद्धकालीन हे स्पष्ट होत नसल्यानं त्याबद्दलचा वाद कायम आहे. या वादामुळं लेण्यांचं संवर्धन झालेलं नाही.
रानफुलांचा नजारा बघून प्रफुल्लित झालेल्या मनानं मसाई देवीचं दर्शन घेत लेण्यांची सफर करत मसाई पठाराचा हा अद्भुत प्रवास पूर्ण होतो. हे सगळं बघून तुम्हाला सुद्धा मसाई पठाराला भेट देण्याची इच्छा झाल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा तुम्ही मसाई पठाराला जाण्याची तयारी करा. आम्ही निघतो तुमच्यासाठी आणखी एका अद्भुत ठिकाणाच्या शोधात.